India Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशात भक्तिभावपूर्ण वातावरणात साजरा करण्यात येणारा मोठा सण म्हणजे गणेशोत्सव. त्याच अनुषंगाने गत त्रेचाळीस वर्षाची परंपरा अखंडित राखत अंबरनाथ पश्चिमेकडील गाडगेनगर येथील जयहिंद मित्र मंडळाच्या माध्यमातून गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात येतो. त्याच अनुषंगाने जयहिंद मित्र मंडळाच्या माध्यमातून सलग चव्वेचाळीसाव्या वर्षी देखील साजरा होणाऱ्या गणेशोत्सवाअंतर्गत गणेश भक्तांसाठी तिरुपती बालाजी या देवस्थानरूपी देखाव्याचे आयोजन करण्यात आले असून सदर तिरुपती बालाजी रूपी मंदिराची हुबेहूब प्रतिकृती हे सर्वच अंबरनाथकरांसाठी वैशिष्ट्यपूर्ण आकर्षण ठरले आहे. जय हिंद मित्र मंडळाचे अध्यक्ष योगेश माणिक गोरे तसेच उपाध्यक्ष मुक्तानंद स्वामी तथा अनेक पदाधिकारी तथा कार्यकारिणी सदस्यांच्या माध्यमातून सदर जयहिंद मित्र मंडळाच्या अंतर्गत गणेशोत्सव साजरा करताना तब्बल तीन दिवस अन्नदानाचा कार्यक्रम तसेच महिला भगिनींसाठी संगीत खुर्ची, लिंबू चमचा अशा इतर अनेक स्पर्धांचे आयोजन तथा लहान मुलांसाठी विविध स्पर्धा तथा बक्षिसे तथा भजन, कीर्तन, सत्यनारायणाची महापूजा, महाआरती, महाभंडारा अशा इतर अनेक धार्मिक अनुष्ठानांचे देखील आयोजन करण्यात येणार असल्याचे मंडळाचे अध्यक्ष योगेश माणिक गोरे यांनी सांगितले. तसेच तमाम गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देत अंबरनाथमधील जास्तीत जास्त गणेश भक्तांनी सदर जय हिंद मित्र मंडळाच्या माध्यमातून गणेशोत्सवांतर्गत साकारण्यात आलेल्या तिरुपती बालाजी या देवस्थानरूपी देखाव्याचे दर्शनरूपी लाभ घेण्याबाबतचे आवाहन मंडळाचे अध्यक्ष माणिक गोरे यांनी केले. Bureau report, India Times News.
रे ऋण झुणती नूपुरे चरणी घाघरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
लंबोदर पीतांबर फणिवर बंधना.
पहिलं तर सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. अं, आमचं जैन मित्र मंडळ चव्वेचाळीस वर्ष आहे आमचं. एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून आमचा गणेशोत्सव साजरा होतो आणि यावर्षी आम्ही थोडं ठरवलं की काहीतरी नवीन करायचं म्हणून तिरुपती बालाजीचं मंदिराचं डेकोरेशन करायचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आमच्याकडून जेवढं स- यथाशक्त होईल तेवढं आम्ही आमचा प्रयत्न केलेला आहे. सुंदर दिसावं म्हणून आम्ही सगळ्यांना आवाहन करतो, सगळ्यांनी येऊन इकडं एकदा अ, भेट देण्यात यावी ही स- विनंती.
नमस्कार, अ, मी जैन मित्र मंडळाचा एक सामान्य कार्यकर्ता. आमचं मंडळ चव्वेचाळीस वर्ष यावर्षी पदार्पण केलं यशस्वीरित्या. मंडळाने अ, समाजाला एक वेगळं संदेश देण्यासाठी यावर्षी तिरुपती बालाजीची प्रतिमा आणि जे जे तिरुपती बालाजी मंदिर आहे ते साकारण्याचा मर मंडळाने पुरेपूर प्रयत्न केला.
अ, मंडळाची अशीच वाटचाल पुढं भावी आयुष्यात राहावी आणि बाप्पाच्या चरणी हीच प्रार्थना आहे की सगळ्यांना सुख समृद्धी नि आरोग्य, सुख शांती, धनसंपदा लाभू दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना आणि तिरुपती बालाजीच्या चरणी प्रार्थना. मंडळाचा गणेशोत्सव सात दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी बाप्पांचं आगमन झालं. अ, त्या दिवशी संध्याकाळी आम्ही सर्व अ, समाजाला अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला. नंतर आम्ही अ, सहाव्या आणि सातव्या दिवशी सत्यनारायणाची महापूजा असते. त्या दिवशी भजन आणि महाप्रसाद असतो. सातव्या दिवशी आम्ही शिवमंदिर येथे गरीब आणि गरजू लोकांना परत अन्नदान करतो. असं टोटल तीन दिवसाचा आमचा अन्नदानाचा कार्यक्रम असतो. लहान मुलांना चा चालना मिळण्यासाठी आणि महिलां महिलांची ॲक्टिवनेस वाढण्यासाठी मंडळ महिलांचं खेळ खेळ घेतात.
खेळ घेतात, कबड्डी घेतात.
होम होम मिनिस्टर, परत संगीत खुर्ची, लिंबू चमचा असे वेगवेगळ्या प्रकारचे खेळ घेतात आणि आकर्षक बक्षीस आम्ही त्यांना देतो.
लहान मुलांना पण बक्षीस वाटल्या जातं. सांग.